Ahmednagar District Secondary Teachers Cooperative Credit Society संचालक मंडळाच्या निवडणुकीत स्वाभिमानी परिवर्तन मंडळाच्या सर्वच्या सर्व उमेदवारांचा प्रचंड मताधिक्याने विजय झाला असून नऊ हजार एकशे बावन्न सभासदांची भाग्यलक्ष्मी समजल्या जाणाऱ्या बँकेच्या सत्तेच्या चाव्या स्वाभिमानी परिवर्तन मंडळाच्या हातात आल्या आहे. जवळपास दहा हजार कोटींच्या आर्थिक उलाढाल असलेल्या अहिल्यानगर जिल्ह्यातील माध्यमिक, उच्च माध्यमिक, अनुदानित तसेच शासकीय आश्रमशाळेच्या कर्मचाऱ्यांची ही भाग्यलक्ष्मी समजल्या जाणाऱ्या संस्थेच्या संचालक पदाच्या निवडणुकीत गेली पंचवीस वर्षापासून सत्तेत असलेल्या पुरोगामी मंडळाला जोराचा धक्का देत सर्वच्या सर्व जागा परिवर्तन मंडळाने जिंकल्या आहेत. न भूतो न भविष्यती असा हा सर्वात मोठा विजय असून निवडून आलेले परिवर्तन मंडळातील संचालक निश्चितच सभासां सभासदांना दिलेली आश्वासने पूर्ण करतील आणि सभासदांच्या हिताचे निर्णय घेतील. परिवर्तन मंडळ सत्तेवर यावे यासाठी परिवर्तन मंडळाचे शिलेदार राज गवांदे, दत्ता जाधव, महेश पाडेकर यांनी अकोले तालुक्यासह अहिल्यानगर जिल्ह्यातील अनेक शाळांना भेटी देऊन सभासदांमध्ये परिवर्तन घडवून आणले. गेल्या अनेक वर्षाच्या बँकेच्या कारभारावर प्रश्न उपस्थित केले. त्या प्रश्नांचे योग्य निरसन सत्तेवर असलेल्या पुरोगामी मंडळाला करता न आल्यामुळे पराजयाच्या ह्या मोठ्या धक्क्याला पुरोगामी मंडळाला सामोरे जावे लागले. सी एस के न्यूजसाठी संदीप कोटकर यांचा हा स्पेशल रिपोर्ट.